स्टेट बँक ऑफ इंडियाने दिलेला इलेक्टोरल बॉन्ड्सचा तपशील निवडणूक आयोगाने आपल्या पोर्टलवर अपलोड केला आहे. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर पोस्ट केलेल्या माहितीनुसार राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी निवडणूक रोखे खरेदी करणाऱ्यांची नावे उघड झाली आहेत. यामध्ये फ्युचर गेमिंग I hotel सर्व्हिसचे मालक आघाडीवर असून सदर कंपनीने रोख्यांच्या माध्यमातून 2019 ते 2024 या काळात सुमारे 1368 कोटी रुपये दिलेले आहेत. ही कंपनी santiago martin चालवतात. त्यांना लॉटरी किंग म्हणूनही ओळखलं जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की फ्युचर गेमिंग आणि हॉटेल सर्व्हिसच्या santiago martin यांचा प्रवास पूर्णपणे फिल्मी आहे. सँटियागो यांनी लॉटरीद्वारे कोट्यावधी रुपये कमावले आहेत. निवडणूक आयोगाच्या साईटवर पोस्ट केलेल्या यादीमध्ये राजकीय पक्षांना देणग्या देण्यासाठी निवडणूक बॉन्ड खरेदी केलेल्या नावांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार santiago martin एकेकाळी म्यानमारच्या यांगूनमध्ये मजूर म्हणून काम करायचे. त्यानंतर 1988मध्ये ते भारतात परतले आणि तामिळनाडूमध्ये लॉटरीचा व्यवसाय सुरू केला. ईशान्येकडे जाण्यापूर्वी त्यांनी कर्नाटक आणि केरळमध्ये व्यवसायाचा विस्तार केला, तर नॉर्थ ईस्टमध्ये देखील त्यांनी लॉटरीचा व्यवसाय सुरू केला. सँटियागो यांनी भूतान आणि नेपाळमध्येही कंपनी सुरू केली व लवकरच तेथेही लॉटरी व्यवसाय विस्तारला. लॉटरी व्यतिरिक्त सँटियागो यांनी बांधकाम, वस्त्रोद्योग, आदरातिथ्य इत्यादी क्षेत्रामध्ये देखील आपले पाव रोवले होते.